एक ऑक्टोबरला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मुंबईच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यात भाजप कार्यकर्त्यांना सबुरीचा सल्ला देताना अमित शहा म्हणाले की यंदा राज्यात महायुतीचं सरकार येईल, पण दोन हजार एकोणतीस साली एकट्या भाजपच्या जीवावर सत्ता आणायची आहे. शहांच्या शब्दांचा थोडक्यात अर्थ सांगायचा तर यावेळी महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात लढायची आहे, त्यामुळे कामाला लागा. यातून अमित शहांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना तर मेसेज दिलाच, शिवाय मुख्यमंत्री बनण्यासाठी इच्छुक असलेल्या अजित पवारांना सुद्धा इशारा दिला. शहांनी मुंबई दौरा केल्यानंतर चार दिवसांनी म्हणजे पाच ऑक्टोबरला पंतप्रधान narendra modi thane दौऱ्यावर होते. ठाण्यातल्या वेगवेगळ्या विकास कामांचं, प्रकल्पांचं उद्घाटन यावेळी पंतप्रधान मोदींनी केलं. या दौऱ्याची विशेष गोष्ट म्हणजे मोदी एकनाथ शिंदेंच्या आग्रहावरून ठाण्यात आल्याचं सांगितलं जातंय. याआधी ऑक्टोबर दोन हजार चौदा साली ठाणे शहरात मोदी विधानसभेच्या प्रचाराला आले होते. त्यानंतर तब्बल दहा वर्षांनी मोदींनी ठाणे शहरात पाऊल टाकलं. मोदींच्या ठाणे दौऱ्याचे आणि शहांच्या महायुतीबद्दलच्या वाक्याचे डॉट जर जुळवले तर स्पष्ट होणारी बाब म्हणजे मुख्यमंत्री शिंदेंच्या नेतृत्वातच आगामी विधानसभा लढवल्या जातील आणि महाराष्ट्रात जर महायुतीचं सरकार रिपीट झालं तर शिंदेच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असू शकतील. पण या शक्यतेला बळ मिळण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मोदींचा ठाणे दौरा. हा दौरा यशस्वी व्हावा यासाठी स्वतः शिंदेंनी लक्ष घातल्याचं बोललं जातंय. मोदींच्या सभास्थळापासून सगळं नियोजन एकनाथ शिंदेंच्या निकटवर्तीयांनी केल्याच्याही बातम्या आहेत. याचं कारण म्हणजे मोदींचा ठाणे दौरा शिंदेंसाठी राजकीय अर्थानं महत्त्वपूर्ण ठरणारा होता. विधानसभा निवडणुका तोंडावर असताना, महायुतीत मुख्यमंत्री पदासाठी स्पर्धा सुरू असताना स्वतःच्या होम पिचवर मोदींची सभा घेऊन शिंदेंनी अनेक राजकीय डाव खेळल्याचं सांगितलं जातंय. पण मोदींची सभा घेऊन शिंदेंनी कोणते राजकीय डाव खेळलेत, मोदींच्या ठाणे दौऱ्यामधून शिंदेंनी नेमकं काय साध्य केलंय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर ठाण्यात मोदींची सभा घेऊन शिंदेंनी खेळलेला पहिला डाव म्हणजे मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून स्वतःचा क्लेम पक्का करणं. आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुका शिंदेंच्या नेतृत्वात लढवल्या जातील हे जवळपास निश्चितच आहे. मोदी आणि शहा सुद्धा या गोष्टीवर ठाम आहेत अशा बातम्या आहेत. काही दिवसांपूर्वी the Indian express या वर्तमानपत्रानं देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल एक बातमी छापली होती. त्यात एकनाथ शिंदेंनी जर विधानसभेत चाळीस जागा जिंकल्या तर भाजप पुन्हा शिंदेंना मुख्यमंत्री करण्यास तयार असल्याचं नमूद करण्यात आलं होतं. या बातमीचा राजकीय अर्थ लावायचा झाल्यास सध्या महाराष्ट्रात शिंदेच मोदी आणि शहा यांचे फेवरेट असल्याचं दिसून येतं. आता मोदी आणि शहा यांचे शिंदेच का फेवरेट आहेत तर यामागचं पहिलं कारण म्हणजे एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंसारखे प्रत्येक बाबतीत हट्टी नसल्याचं बोललं जातं. युती धर्मानुसार ते जुळवून घेतात असा विश्वास मोदी आणि शहांना वाटतो. त्यामुळे भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून सुद्धा शिंदेंना राज्यात फ्री हँड मिळतो. याशिवाय शिंदेंनी महाराष्ट्रात स्वतःचा असा सोशल बेस निर्माण केल्याचं बोललं जातं. मग यामध्ये स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून प्रोजेक्ट करणं असो किंवा मराठा समाजाचा मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट करणं असो, जात आणि धर्म या दोन्ही पातळ्यांवर शिंदे सध्या यशस्वी होताना दिसतायत. सध्या राज्यात मराठा समाज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे भाजपच्या विरोधात गेलेला आहे. तसंच दलित आणि मुस्लिम समाज संविधान बदलाच्या नरेटिव्हमुळे भाजप विरोधात आहे. अशात स्वतःचा सोशल बेस टिकवून आहेत ते फक्त एकनाथ शिंदे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा हेच दिसून आलं. लोकसभा निवडणुकीत शिंदेंनी राज्यात पंधरा जागा लढवल्या होत्या, त्यापैकी सात जागांवर विजय मिळवला. या निवडणुकीत शिंदे गटाचा स्ट्राईक रेट राहिला सेहेचाळीस टक्के. भाजपने अठ्ठावीस जागा लढवल्या होत्या, त्यापैकी फक्त नऊ जागांवर भाजपनं विजय मिळवला. यात भाजपचा स्ट्राईक रेट होता बत्तीस टक्के. म्हणजे लोकसभा निवडणुकीत शिंदेंचा स्ट्राईक रेट भाजपपेक्षा चांगला राहिला. यात शिंदेंनी त्यांच्या उमेदवारांसाठी लावलेली फिल्डिंग आणि मराठा मतांचं साधलेलं समीकरण यशस्वी ठरल्याचं बोललं जातं. लोकसभेत शिंदेंनी केलेल्या या गोष्टीमुळे भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला आपली ताकद पटवून देण्यात शिंदे यशस्वी ठरले असं म्हणलं जातं. त्यामुळे शिंदेंनी मोदींना ठाणे दौऱ्याबाबत विनंती केल्यानंतर ती लगेचच मंजूर झाल्याची चर्चा आहे. मोदींच्या दौऱ्यातून शिंदेंनी स्वतःला मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून तर प्रोजेक्ट केलंच, शिवाय आपल्या दोन राजकीय स्पर्धकांवर सुद्धा मात केली अशी ही चर्चा आहे. सध्या महायुतीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे मुख्यमंत्री पदासाठी उत्सुक आहेत. फडणवीसांनी आगामी काळात मुख्यमंत्री व्हावं ही भाजपच्या नेत्यांची इच्छा आहे, पण फडणवीसांच्या विरोधात गेलेली राज्यातली जातीय समीकरणं ते पुन्हा मुख्यमंत्री बनतील का नाही याविषयी शंका उपस्थित करणारी आहेत. तर अजित पवारांपुढे जागा वाटपात जास्तीच्या जागा पदरात पाडून घेण्यापासूनची आव्हानं आहेत. अशात ठाण्यात विकास कामांचं उद्घाटन करून केंद्रात मोदींचं आणि राज्यात शिंदेंचं असं डबल इंजिनचं सरकार असेल असा मेसेज मोदींनी दिल्याची चर्चा आहे. शिंदेंनी मुख्यमंत्री पदाबाबत अजित पवारांना सुद्धा ओव्हरटेक केल्याचं बोललं जात आहे. बिहार पॅटर्न प्रमाणे मुख्यमंत्रीपद देण्यात यावं अशी मागणी काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी केली असल्याच्या बातम्या आल्या होत्या. या बातम्या नंतर अजित पवारांनी फेटाळल्या, पण महाराष्ट्रात बिहार पॅटर्न राबवण्यात येणार नाही असं भाजपचे वरिष्ठ नेते सांगत असल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये आहेत. संघाचे कार्यकर्ते अजितदादांना सोबत घेतल्यामुळे नाराज आहेत. त्यामुळे अजित पवारांना मोदींचं पर्सनल ॲडव्हान्टेज मिळण्याची शक्यता कमी असल्याचं बोललं जातं. अशात फडणवीस आणि अजित पवार हे दोन्ही नेते मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत मागे पडले अशी चर्चा सुरू झालेली असताना एकनाथ शिंदेच एकमेव चेहरा म्हणून उरतात. मोदींच्या ठाणे दौऱ्यातून हाच क्लेम पक्का करण्याचा डाव शिंदेंनी खेळल्याचं सांगितलं जात आहे.
ठाण्यात मोदींची सभा घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी साधलेला दुसरा डाव म्हणजे ठाण्यातल्या भाजपला शांत करणं. ठाण्यात मुख्यमंत्री शिंदेंचा विरोधक ठाकरे गट नाही तर भाजपच आहे असं आकडेवारीमधून समोर येतं. ठाणे जिल्ह्यात विधानसभेच्या अठरा जागा आहेत, त्यापैकी भाजपचे आठ तर शिंदे गटाचे पाच आमदार आहेत. ठाणे जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो, पण दोन हजार चौदा पासून भाजपनं इथं आपलं वर्चस्व स्थापन करायला सुरुवात केली, ज्याचा फटका शिवसेनेला बसला. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा ठाणे आणि कल्याण लोकसभेची उमेदवारी शेवटच्या काही दिवसात जाहीर झाली. यावरून एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं, पण लोकसभेत या दोन्ही जागांवर शिंदेंच्या उमेदवारांनी विजय मिळवला. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत ठाणे जिल्ह्यात लोकसभेसारखी परिस्थिती उद्भवू नये यासाठी शिंदे सतर्क असल्याचं बोललं जातंय. त्यासाठी त्यांनी स्वतः मोदींच्या सभेसाठी लक्ष घातलं आणि सभेचं सूक्ष्म नियोजन केलं. मोदींच्या या ठाणे दौऱ्यात सगळीकडे शिंदेंची छाप होती. भाजपच्या पदाधिकाऱ्यांना अगदी शेवटच्या दिवसापर्यंत या सभेसाठीची आपली भूमिका, बसायची जागा आणि नियोजन याबद्दल अंदाज नव्हता असं ठाण्यातले स्थानिक पत्रकार सांगतात. पण मोदींच्या सभेवेळी मात्र या पदाधिकाऱ्यांना चांगलं स्थान देण्यात आलं, त्यांचा योग्य तो सन्मान करण्यात आला. यातून शिंदेंनी स्थानिक भाजप नेत्यांना आपलं भाजप पक्षश्रेष्ठींमध्ये असलेलं वजन दाखवून दिलं. सोबतच ठाण्यातल्या आपल्या ताकदीबद्दल सूचक मेसेजही दिला. विधानसभा निवडणुकीत ठाण्यात भाजपकडून शिंदेंना फटका बसण्याची, जागा वाटपात तिढा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मात्र आपल्या विनंतीनंतर मोदींनी दहा वर्षांनी ठाण्यात येणं, या सभेचं संपूर्ण नियोजन यशस्वीपणे करून दाखवणं, यातून शिंदेंनी ठाण्याची सूत्र आपल्याच हातात आहेत हे दाखवण्याचा यशस्वी प्रयत्न केल्याची चर्चा आहे. ठाण्यात मोदींची सभा घेऊन शिंदेंनी साधलेला तिसरा डाव म्हणजे केंद्रीय राजकारणात आपलं स्थान बळकट करणं. जर विधानसभेत महायुतीचा पराभव झाला तर सत्ता नसणं ही महायुतीमधल्या नेत्यांसाठी अडचणीची गोष्ट ठरू शकते. त्यात लोकसभेला पराभवाचं खापर जसं अजित पवारांवर फोडण्यात आलं तसंच आताही होणार का हा प्रश्न आहे. सोबतच अमित शहांनी दोन हजार एकोणतीसला फक्त भाजपचं सरकार आणायचं आहे असा नारा देत मित्रपक्षांना मेसेज दिल्याची चर्चा आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणाच्या सोबतच देशाच्या राजकारणातही आपलं महत्त्व अधोरेखित करण्याचा प्रयत्न शिंदेंनी केल्याचं बोललं जातंय. भाजप केंद्रात स्वबळावर सत्तेत नाहीये. एकनाथ शिंदे यांच्याकडे सात खासदारांसह एनडीए मध्ये तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष म्हणून ताकद आहे. जर आगामी राजकारणात केंद्रात आपलं स्थान बळकट करायचं असेल तर मोदींशी जवळीक असणं गरजेचं आहे. हीच जवळीक दाखवणं अजित पवारांना थेटपणे जमलं नाही असं बोललं जातं. सोबतच देवेंद्र फडणवीस यांचेही केंद्राशी संबंध ताणल्याची चर्चा आहे. या सगळ्यात शिंदेंनी आपल्या बालेकिल्ल्यात मोदींची सभा घेऊन ही जवळीक सिद्ध केल्याचं बोललं जातंय, ज्याचा फायदा त्यांना महाराष्ट्रासोबतच केंद्राच्या राजकारणातही होऊ शकतो. राज्यातल्या विधानसभा निवडणुकांच्या तारखा या किंवा आगामी आठवड्यात जाहीर होऊ शकतात. महायुतीचा जागा वाटपाचा तिढा अजूनही सुटलेला नाही. शिंदे शंभरच्या वर जागा मिळवण्यावर ठाम आहेत, तर भाजप जास्तीत जास्त नव्वद जागा सोडण्यासाठी तयार असल्याच्या बातम्या आहेत. अशात मोदींचा आपल्या पुढाकारातून झालेला Thane दौरा शिंदेंना जागा वाटपात फायदेशीर ठरू शकतो, कारण थेट मोदींचा पाठिंबा असणं ही त्यांची जमेची बाजू ठरू शकते. या घडामोडींबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.